श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही स्वामीचरणी प्रार्थना मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदना करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करते. भक्तांनो, गौतम बुद्धांना आयुष्यात कधीच राग आला नाही, पण तुम्हाला राग येतो का? जर तुम्हाला राग येत असेल किंवा आला असेल तर या कथेद्वारे तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल आणि तुम्हाला राग येणे बंद होईल. एकेकाळी महात्मा गौतम बुद्ध एका गावात उपदेश करत होते. त्या प्रवचनात गौतम बुद्ध सांगत होते की क्रोध ही अग्नी आहे, क्रोध हीच ज्वाला आहे, क्रोध हे विष आहे. क्रोध ही अशी अवस्था आहे ज्यामध्ये तुमचा संयम तुटतो. जेव्हा तुम्हाला राग येतो, जेव्हा रागवलेल्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीचे नुकसान करायचे असते. पण मित्रांनो, हे कसं शक्य आहे? बरोबर ना? कारण समोरच्याचे नुकसान कसे होईल की तुम्ही रागवला आहात आणि त्या रागामुळे दुसऱ्याचे नुकसान होणार आहे, हे कधीच शक्य नाही. होय, असे नक्कीच आहे की त्या रागामुळे तुम्ही नक्कीच अस्वस्थ व्हाल, तुमची मानसिक स्थिती निश्चितच खालावेल किंवा बिघडेल, तुमची शारीरिक स्थिती निश्चितच बिघडू शकते. रागाच्या भरात तुम्ही असे काहीतरी बोलाल किंवा कराल ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा देखील खराब होऊ शकते. राग म्हणजे जणू तुम्हाला स्वतः विष प्यायचे आहे आणि त्या विषाचा परिणाम दुसऱ्याच्या शरीरात पाहायचा आहे. पण हे कसे असे असू शकते? रागाचे विष तुम्ही स्वतःच पित असता आणि त्याचा परिणाम तुमच्यावर होणार नाही तर कोणावर? जेव्हा महात्मा गौतम बुद्ध हे उपदेश देत होते त्यावेळी गावातील लोकांच्या जमलेल्या गर्दीत एक संतप्त व्यक्ती प्रवचन देत बसला होता. हे ऐकून संतापलेल्या व्यक्तीला आणखीनच राग आला, कारण कुठेतरी त्याचा अपमान होतोय असं त्याला स्वतःलाच वाटत होतं. महात्मा गौतम बुद्धांच्या कृताचा हा उद्देश आहे. कोण संतप्त व्यक्ती इतका संतप्त झाला की तो त्या वे गर्दीतून उठला आणि त्याने महात्मा गौतम बुद्धांच्या तोंडावर थुंकले. या कृत्याने गावातील लोक आणि शिष्य संतापले. त्यांचा राग एवढा होता की ते संतापलेल्या व्यक्तीला मारण्यावर उतरले. पण महात्मा गौतम बुद्धांनी लोकांना शांत केले. गौतम बुद्धांनी त्या चिडलेल्या व्यक्तीला अतिशय शांत स्वरात विचारले, भाऊ, तुला माझ्यासोबत आणखी काही करायचे आहे का किंवा काही बोलायचे आहे का? संतापलेला माणूस काहीच न बोलता निघून गेला.
आता गावातील सर्व लोकांनी शिष्यांनी विचारले, हे देवा, तुमच्या तोंडावर तो व्यक्ती थुंकून गेला. तो बुद्धिहीन माणूस असा कसा काय वागू शकतो आणि तुम्हाला राग कसा काय आला नाही? तुम्हाला राग येत नाही का? बरं, हे सगळं कसं शक्य आहे गुरु, आम्हाला सांगा. त्यावर महात्मा गौतम बुद्ध म्हणाले, क्रोध हा अग्नी आहे आणि तो ज्वालामुखीसारखा आहे. त्यात सर्वजण अडकणे केवळ दुर्दैवी ठरेल. त्याने चुकीचे काम केले. मला असा राग आला तर मी अनर्थ म्हणजे चुकीचे कृत्य केले असते. ती व्यक्ती काही संकटात सापडे सापडली असेल, एखाद्या गोष्टीची काळजी करत असेल, त्यामुळे त्याने हे चुकीचे कार्य केले आहे. गावातील सर्व लोकांना गौतम बुद्धांचे शब्द चांगले समजले आणि त्यांचा राग शांत झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महात्मा गौतम बुद्ध दुसऱ्या गावात प्रवचन देत होते. त्यावेळी ती संतापलेली व्यक्ती महात्मा गौतम बुद्धांच्या पाया पडून रडू लागली आणि म्हणू लागली, हे महात्मा गौतम बुद्धा, माझा राग आता शांत झाला आहे. मी काल केलेल्या दुर्दैवामुळे मला खूप पश्चाताप होत आहे. आयुष्यात पहिल्यांदा असा झाला आहे की मला कोणाचा तरी राग आला आहे आणि ती व्यक्ती मला काहीच बोलली नाही किंवा त्या व्यक्तीला माझा राग देखील आला नाही. तर मी केलेल्या कृतीवर कोणीही मला मारायला धावले नाही. काल मी झोपलो नाही. सकाळपासून मी तुम्हाला शोधत आहे. हे गुरु, मी तुमच्या पाया पडतो, पण मला आता क्षमा करा. माझ्या चुकीची जाणीव मला झाली आहे. त्यावर गौतम बुद्ध म्हणाले, हरकत नाही, मी ही गोष्ट कधीच विसरून गेलो आहे आणि तूही माझ्या चेहऱ्यावर थुंकला, तुमचा नाही माझ्या लक्षातही तुमचा चेहरा माझ्या लक्षातही आलं नाही. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, तुम्ही एवढे महान आहात, सगळे करूनही तुम्ही माझ्याशी एवढे सगळे करूनही तुम्ही माझ्याशी नम्र स्वभावाने बोलत आहात. माझ्यावर दोषारोपण करायची तुम्ही माझ्या चुकीचा बचाव करत आहात, असे तुम्ही उलट वागत आहात. तुम्हाला राग आला नाही का? आणि या निर्विकार रागामुळे झालेल्या पापाबद्दल मी तुमची मनापासून क्षमा मागतो. त्यावर गौतम बुद्ध म्हणाले, तुमच्या पश्चातापाने तुम्हाला तुमचा क्रोधाचा अग्नीपासून मुक्त केले आहे आता, आणि जा, आता तुम्हाला मी माफ केलं आहे, आता आनंदी राहा. तर प्रेमळ व्यक् भक्तांनो, तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळाले? तर रागवून आपण आपले मन खराब करतो. रागाच्या भरात आपल्या आपण जिभेने काहीही बोलतो. रागाच्या भरात आपण विनाकारण कोणाशी तरी भांडण करतो आणि रागामुळे आपण तास, आठवडे, दिवस, महिने किंवा वर्ष वर्ष असेच निरर्थक कामासाठी चिंतन करत बसतो. कधी कधी आपण रागाच्या भरात असे काही करतो जे आपल्याला मृत्यूनंतरच संपतं. आणि जेव्हा आपण कोणतीही योग्य किंवा चुकीची गोष्ट सहन करू शकत नाही तेव्हा स्वभाव चिडखोर असतो आणि आपल्याला राग येऊ लागतो. पण त्या रागातून कोणाचेच नुकसान होत आहे. एखाद्या गोष्टीचा राग आला किंवा कोणाला काही बोलले तर कुठेतरी आपलेच नुकसान होत आहे, हे लक्षात ठेवा. रागामुळे समोरची व्यक्ती जी तुम्हाला बोलली किंवा ऐकली त्यामुळे तुम्ही चिडले, तुम्हाला राग आला, तो शांतपणे निघून गेला, त्याला जे करायचे होते ते त्यांनी केले, पण तुम्ही काय करत आहात? तुम्ही फक्त रागाने स्वतःचेच नुकसान करत आहात. आणि मानसिक, शारीरिक देखील. ज्या गोष्टीवर तुम्हाला राग येतो त्या गोष्टीचा शांत मनाने विचार करून समजून घेण्याचा प्रयत्न करा. खरे सांगायचे झाले तर तुम्ही रागावणे थांबवाल का? कारण तुम्हाला समजेल की यामुळे फक्त स्वतःला त्रास आणि स्वतः फक्त आणि फक्त स्वतःला त्रास होत आहे, इतर कोणालाही काहीच फरक पडत नाही. आणि प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा ज्यांना राग येतो. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा.